लय निवांत बसले.
हा, निवांत आता दापूरला आलो यात्रेला.
सुरमा घाला ना हो.
तर आज आम्ही आलो सिन्नर तालुक्यातील दापूर या गावामध्ये. तर मित्रांनो, या गावामध्ये मोठे बाबा हे देवस्थान आहे आणि गावकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे. तर इथं खूप मोठी यात्रा आहे. आता कुठं जायचं?
आता आपल्याला नाचायचंय हा, इकडं डीजे चालू झाला.
लगेच.
आला बाबूराव, आता आला बाबूराव.
हे काका आम्हाला चहा पाजताय, ते म्हणे चहा घ्याच. तर आता आलोय आम्ही चहा घ्यायला. या तुम्ही पण चहा घ्यायला.
अशोक मिस्त्री.
तुम्ही तुम्ही आमचे व्हिडिओ नेहमी बघता का?
हा.
सगळे चहा पेत्या. अरे पिण्याला काहीतरी म्हणा, चहा पिय म्हण.
तुमचे पूर्ण व्हिडिओ पाहतो आम्ही.
नाव काय?
विक्की भटुवे आहे, नांदूर शिंगोट्यात राहतो.
झालं दर्शन बरे.
तुमचे युट्यूबवर कार्यक्रम बघतो, एकदम छान वाटतात. माझा मित्र परिवार मुंबईमध्ये, मी बीएमसी मध्ये.
आणि तुमचं नाव काय?
माझं नाव एकनाथ पांडुरंग आवड.
अच्छा.
राम राम
राम राम.
पिनु भाऊ एक नंबर आहे, एकच नंबर क्वालिटी.
तुम्ही मला वाटतं ओझर यात्रेत भेटले होते, बरोबर? आम्ही गाडी ना इतकी दूर लावली ना तिकडे पाठीमागे, तर मोठे बाबांचं दर्शन घ्यायचंय आपल्याला.
यात्रेत घुसलो नाही तर पिनूला हे घेऊ ते घेऊ काय काय घेऊ असं होतंय त्याला.
तुमचं मी व्हिडिओ बघतो.
अच्छा अच्छा.
बारा उमरी.
हा पिनू. ऐ ऐ
व्हिडिओ एवढे पाठीचे का म्हणलो, कायमच पाहतो आम्ही याच्यामध्ये हा.
व्हिडिओ का? अच्छा, काय नाव तुमचं?
हा, सुभाष आव्हाड.
म्हणजे दोडीचेच का? अच्छा, डेली व्हिडिओ बघता का आमचे?
हा मग नेहमीच पाहतोय.
झाली का यात्रा तुमची?
हा चालू आता, पाहिलं टांगे बिंगे पाहू आता.
टांगे बघायला चालले तुम्ही? जपून बघा बरं का.
जपून जपून.
ऐक ना, ते जिलेबीचं पान किती गरम गरम वाशावर राहिलंय.
हा? तुम्ही आले का कधी?
नाही नाही, पहिले टाइम आलो.
आणि चला मग.
श्री मोठे बाबा देवस्थान दापूर. हा, मोठे बाबा मंदिर.
हे बघा, मोठे बाबा देवस्थान दापूर मंदिर पण बघा किती भारी आहे.
रोज व्हिडिओ पाहतो का आम्ही रोज.
हे दर्शन घे.
तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या गावामध्ये. स्वतः सगळे व्हिडिओ बघत असतो, खूप छान आहे. ग्रामीण भागातले सगळे सगळे बघतो, माझं पूर्ण कुटुंब बघते असं आहे. आणि तुमचे सगळे ग्रामीण भागातली भाषा वगैरे असते, छान वाटतं.
हर मनोकामना पूरी करे, तुम्हारे घर मकान बरकत दे, जो भी तुम्हारी तमन्ना है मौला पूरी करे यार रसूल. दम जागे भला भागे.
घ्या पिनू भाऊला आशीर्वाद द्या.
हर आशीर्वाद है, दुआ है, मनोकामना पूरी करे.
कॉमेडी बहुत भारी, एक नंबर की कॉमेडी इनकी.
मग चला द्या आशीर्वाद.
हा, ही ही मुलगी होती यांची, ती जावई होते त्यांचे.
हा, पिनू तुंगार.
हा.
तर बघितलं मित्रांनो, हे फकीर बाबा, हे सर्व लोक आपले व्हिडिओ बघताय.
व्हिडिओ पाहतो आम्ही, पोरं आमचे पोरं लय पाहते व्हिडिओ तुमचे. एक नंबर
पाहतो, हमेशा पाहतो आम्ही तुमचं व्हिडिओ.
संध्याकाळ झाली तेच काम उद्योग त्यांना, ये तुमचंच व्हिडिओ पाहायचं, दुसरं व्हिडिओ पाहतच नाही.
बघा, दुसरं बघूच नका काही.
दुसरे व्हिडिओ पाहतच नाही ना पोरं, तुमचंच व्हिडिओ पाहतात, कारण यांची कॉमेडी लय भारी येते.
भारी वाटलं ना मंदिरात येऊन?
हे महादेवाचं मंदिर आहे हे, आणि त्याच्या समोर हे अ, शनिदेवाची शिळ आहे बघा ही.
किती भारी आहे. वरून खाली दाखव कॅमेरामन. एक नंबर असं मंदिर आहे, महादेवाचं भोलेनाथाचं मंदिर आहे हे.
अडीचशे, तीनशे, साडेतीनशे. त्याला चालवेल कोण?
या इमानात मी बसलो ना असं भूर उडून जाईल.
हा.
युट्यूब चॅनल चांगला आहे तुमचा, आम्ही सगळे व्हिडिओ बघतो तुमचे, लाईक पण करतो.
धन्यवाद. काय नाव तुमचं?
सौरभ काकड.
निदान तोड्या तरी घ्या मला.
आज चला, आम्ही पुढे दुकान आहे.
आम्हाला ही अंगठी द्या.
हा घ्या घ्या, सँडल घ्या.
सँडल.
हो दादा, सँडल द्या.
बाहेरले सँडल दाखव.
लग्नाचा फॅन्सी सँडल द्या, द्या हो इकडे.
तुमचं काय नाव आहे?
मी पोपट वेताळ आहे नळवाडीचा.
चहा वगैरे घ्यायचा का?
घेऊ ना, तुम्ही दिला तर घेऊ ना.
नाही घ्या ना, तुम्हाला का नाही म्हणलो आम्ही, घ्या ना.
मग द्या ना.
मग घ्या ना.
व्हिडिओ बघता का तुम्ही?
बघतो बघतो.
काय नाव तुमचं?
दीपक काळे.
आनंद वाटला मला. एक अं, जी स्टेटस असते ना त्या लेवलचे व्हिडिओ आहे आणि मनाला समाधान लाभतं का मी काहीतरी बघितलंय. नेटचा फायदा होतो मला तेवढा.
आणि आमचे व्हिडिओ बघता का तुम्ही?
बघतो डेली डेली डेली.
आम्ही रोज बघतो मोबाईल.
काय नाव तुमचं?
मंगल.
सर्व लोक व्हिडिओ बघताय ना आपण?
पाहतोय म्हणून तर आलोय आम्ही. व्हिडिओ पाहतो युट्यूबला. मी चाच नळवडीचा आहे, पण आम्ही टाइमपास म्हणलो व्हिडिओ शूटिंग पाहतो. त्यांचं तुमचं नाव
हा हा दररोज बघतो आम्ही कॉमेडी. हा मोबाईल मध्ये बघतो.
रोज बघता?
हा.
मिकी माऊस किती उंच आहे बाय?
छोटा भीम, चुटकी आणि जग्गू. याला बटरफ्लाय पाळणा म्हणत्या. काय तिकीट आहे रे भाऊ?
सत्तर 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 रुपये तिकीट आहे, सत्तर.
सत्तर रुपये.
ए लुटाय निघाले काय? पन्नास पन्नास देतो भाऊ. ए बाबिया इकडे ये.
दादा, मला जात मला पाण्यात बसायचंय.
काय? हा?
पाण्यात बसायचंय.
आता नको.
मला बसायचंय.
संध्याकाळी बाबा सॉरी.
नाही नाही, आताच माझे संध्याकाळी.
अगं आता ये का?
मला बसायचंय.
राजू यात्रा फिरून घेऊ चाल.
हा, मला बसायचंय.
ए बर पुरीसाठी तर बर.
अरे गाडी
काय आहे? काय आहे? मला बसवायचं नाही का?
बरं.
मला मग द्या ना शंभर रुपये.
बसतोय, थांब ना. हा चाल, आधी फिरून घेऊ चाल.
सत्तर रुपये तिकीट आहे हो.
ए बाबा चाल रे.
द्या ना.
ए तुझा बाप लय कंजूस आहे.
काय ना?
तुझा खर्च मी करणार आहे, काळजी करू नको.
मला काय बोकंडी न्यायचं गठुड नाही का?
ए, तुला कोण वेळ घेऊ का?
दादा.
हा?
वर न्यायचं का वर?
पोरीसाठी नाही मग कोणासाठी जमू राहिले?
अगं, तुला करता नाही चाल.
द्या ना शंभर रुपये. थांब नाही, मला आता बसायचंय.
अगं लाईटिंग लागल्या का?
काय नको ती लाईटिंग.
मग त्याच्या लाईटिंग लागत आहे, मग बसायला बाहेर लाग. हे बरं चाल. बाबा काय जायचं? ए, या पिक्चरला आणलं रे आता एवढं पुढे.
बसायचंय. बसायचंय.
हा.
बाबूराव, तुमची पिंजरी ना लय आगाव आहे.
हा. हा. लय आगाव आहे.
तुम्हाला तुम्हाला आणायलाच नव्हता पाहिजे.
ऐकतच नाही बाल. हा रे?
तुम्ही ना मनासारखं नाही मला.
हा.
ए, धर. ए बसायचं ना.
हा.
धर. ए तुला एटीएम.
साठ रुपये.
अरे अरे बस बस.
हा बस बरी बस. हे बरा ये लवकर चांगली. माय पोर पडली नाही, माय पोर पडली नाही पाहिजे. ए, बाप, काय लावून आले?
एकटी कुठं
बाप. हा, जाऊ दे, जाऊ दे वर, जाऊ दे वर, जाऊ दे वर.
मी बसू का इथं?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे वर, जाऊ दे. जाऊ दे, जाऊ.
हा या घे रे, थांब थांब. चला मित्रांनो, या दापूरच्या यात्रेमध्ये हा आनंदच वेगळा आहे या पाळण्याचा. इलेक्ट्रॉनिक पाळणा आहे हा आणि खूप भीती वाटू आली बरं का, खूप भीती वाटते. आमच्यासाठी लोक पण इकडे बघताय बघा हे लोक. मोठे बाबा की जय हो.
काय एकदम मजा वाटली हो.
पहिले मार
हा तुम्हाला सांगतो, एक एक माणूस असं बरे बसला, बरं वाटलं का? हे? मजा वाटली ना? आता परत बरं रेट बसायचा नाही, आता नको, त्याला नको.
ब्रेक डान्स मध्ये बसायचं.
अ, माझ्या, अरे लय ना जठे झाले आजचे पक्की चक्कर चालले रे पुरी. बोंगला बोंगला.
डान्स मध्ये मजा येते.
अगा गा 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 नकोच.
कुठून आले तुम्ही?
एक मिनिट,
ये रे, ये.
सर्व या
तुम्ही माझ्या पा
पडले चढले. हा मी काय माझ्या पाहू, मी घेतो जिलेबी खाऊ.
मा मी मी कशी मजा घेते पा.
हा
आम्हाला सोडून
हा मग त्याला काय करायचं? तुम्हाला याच्यातही बसायचंय, त्याच्यातही बसवलंय.
मग जत्रा राहते कशाला?
हा?
अय, बस ना आता लय झालं.
अरे अरे कवर काय?
नाही मार बसायचं.
बरं बसा, जा जा बसा.
ए अच्छा, अरे पडशील ना.
बसू दे रे बाबा.
तिला तिला मग पैसे भरा ना.
अरे बसू दे ना, जाते त्याचे ते. हा
अहो काय बोलता, चल मी येतो, चल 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 तिला तिला जाऊ चल.
काय जागा रे वरा. ए ओय पिल्या, अरे तुला जागा रे वरा तिथं.
तिकीट घ्या, तिकीट तिकीट घ्या.
येतो बेरा,
आडवा काढा म्हणा.
लवकर घ्या फोटो. तर आता आम्ही चाललोय ब्रेक डान्स मध्ये, तर चला तुम्ही पण या.
मोबाईल घे ना आपल्याला मध्ये.
बघा अर्चना किती गाय गाई गेली बघा. नमस्कार नमस्कार.
तुमच्या व्हिडिओलाही बघतो आम्ही फेसबुकला.
अच्छा अच्छा, आपले व्हिडिओ पण बघता. इकडे बसले बघा अर्चना. इकडे काय नाव आहे बघा हे. इकडे बसायचं का? इकडे बसायचं का?
इथे बसू ना. हा मग नाही घ्या आणून.
तर बघा मित्रांनो, आता हे धडकाधडकी चालू होते ब्रेक डान्स. तर बघत राहा मित्रांनो, खूप मजा येईल आता.
पोट सावरून बसा, पोटातले कळ उठती.
तू घाबरू नको. आता आता बघा किती भारी चालू झाले आता, त्याचा स्पीड वाढेल बघा आता.
पोटात आ गोल गोल फिरताय, गोल गोल फिरताय.
याला म्हणता ब्रेक डान्स.
हा ना, खरोखर ब्रेक डान्स आहे हा. पण जरा भीती वाटते नाही? भीती वाटते ना? विजय आणि राहुल ना? हा, खूप छान आहे. आणि परवडतं का तुम्हाला?
हो सर.
नको नको, अरे तुम्ही इकडे जाईन इकडे यान कुठं नेतो.
तर मित्रांनो, हे दराडे साहेब नळवाडीचे आणि नवरा बायको आणि त्यांची मुलगी आहे बघा. आपले व्हिडिओ नेहमी बघत असतात ते आणि पोलीसमध्ये ते मसुराला ड्युटी त्यांची.
काय ए, मला चक्कर येते याच्यावर नाही बस. ए, ए, नको ए.
तुमचे व्हिडिओ बघता का नेहमी?
हो, नेहमी बघतो.
याचं आवडतं गाणं आहे ते.
नवनाथ फड.
कल्पना नवनाथ फड. सविता आव्हाड.
ताजला कामाला आहे, ताजमहल हॉटेल.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सगळे लोक आपले व्हिडिओ बघताय आणि त्यांना आनंद झाला की आम्ही या गावामध्ये आलो.
मला तर लय आनंद झाला.
कशाचा?
ए लय यात्रा मोठी हो.
एकदम भारी आहे तुमचे व्हिडिओ वगैरे सगळं, आम्ही पूर्ण फॅमिली बघतो.
रोज बघता ना?
तुमच्या व्हिडिओचं प्रमोशन केलं आम्ही आमच्या पाहुण्यांमध्ये, घरी आले की हेच लावतो आम्ही.
काय?
आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो टीव्हीवर. तुमचे व्हिडिओ खूप आवडतात.
नाव नाव काय आहे?
निशा डोंगरे.
ललिता सानप.
व्हिडिओ बघता का आमचे?
चोवीस तास.
चोवीस तास चोवीस तास व्हिडिओ म्हणजे कधी झोपत असेल मला काय माहिती, पण धन्यवाद बरं का ताई. काय नाव आहे तुमचं?
रेश्मा आव्हाड.
अच्छा, आव्हाड. काय नाव तुमचं? विचार
उगले. माझं नाव शाहिद रशीद शेख, मी दापूरचा, माझं चिकन शॉप आहे, दुकान आहे दापूरमध्ये.
व्हिडिओ बघतो का आमचे?
हा बघतो तुमचे व्हिडिओ, सबस्क्राईब बी करतो.
बाळा आव्हाड. आई तुमचं?
ठकूबाई शांताराम आव्हाड.
आमचे व्हिडिओ बघता का? रोज बघता ना? सर्व फॅमिली बघते का?
हो.
अच्छा.
नाशिकवरून आले तुम्हाला भेटायला.
अर्चना, पिनु, बाबूराव बघा रमून गेले या यात्रेमध्ये. पिनु या या बाबा.
पिनु ये.
कुठले तुम्ही?
दापूर.
तुम्ही कुठले?
सोनोशी.
तुम्ही?
सोनोशी.
या का आता चालू आहे आम्ही.
कोण कोण आले?
येई नाही सुन आहे.
कुठले आहे त्या?
ये मरळच आहे.